नमस्कार, मी सुप्रिया, अजिंक्यतारा फार्म या यूट्यूब चॅनेलवर तुमचं स्वागत आहे. आज आम्ही आमच्या फार्मवरील खाद्याचं दिवसभरातील नियोजन कसं आहे ते तुम्हाला दाखवतो. आज आम्ही सकाळच्या वेळेस अ, शेळ्यांसाठी आणला आहे सुबाबीचा चारा आणि घोळी चारा आणि कोंबड्यांसाठी हे आणलं आहे. हे भोसाचं बी आम्ही अ, सकाळच्या वेळेस असं आणून बांधलं की दिवसभर कोंबड्या हे खातात आवडीनं. असं सकाळच्या वेळेस मोठे मोठे अ, दोन भारे आणले आणि अ, त्याचे चार करून सकाळी दोन, दुपारच्या वेळेस दोन घातले की पूर्ण दिवसांचं शेळ्यांचं खाद्याचं नियोजन होते. सकाळच्या वेळेस आणलेलं जरासं खाल्लं की दिवसभर गायी आमच्या शेतात असतात आणि त्या सायंकाळीच घरला येतात. त्यामुळे यांच्यासाठी जास्त चाऱ्याचं एवढं काय आम्हाला कष्ट करावं लागत नाही. आमची कल्याणी गाय शेळ्यांनी असणे आणलेलं ढाळ स्वतःच खाऊन टाकते आणि निम्मा अर्ध आता शेतात नेसपर्यंत संपवूनच टाकते.
च्या कोंबड्यांचं खाद्य आलं बघा. अशा दोन ठिकाणी दोन बारड्या वतल्या की दिवसभर कोंबडींचंही नियोजन होतंय. हॉटेलसोबतच रोज आम्हाला एक मंडईतून पाल्याचं पोत असं मिळतं शेळ्यांसाठी. कोंबड्या पण खातात आवडीन, शेळ्या पण खातात आणि गाई पण.
त्यासोबत लहान पिल्लांना सुकं खाद्य घातलं की आमचं दिवसभरातील खाद्याचं नियोजन पूर्ण झालं. आमचं खाद्याचं नियोजन तुम्हाला कसं वाटलं हे आम्हाला नक्की सांगा. धन्यवाद.